शरीरातील उष्णता वाढली असेल तर ओळखा ही लक्षणे आणि करा हे सोपे उपाय. नमस्कार मित्रांनो, सतत तुम्हाला अंगाला जळजळ होते का? डोळे लाल होतात, लघवी करताना आग होते, तोंड येतं, पिंपल्स वाढतात, तर क कदाचित तुमच्या शरीरात उष्णता वाढलेली असू शकते. आज आपण पाहणार आहोत उष्णता का वाढते आणि त्याची लक्षणे कोणती आणि ती कमी करण्याचे सोपे घरगुती उपाय आज आपण पाहणार आहोत. शरीरातील उष्णता म्हणजे काय? उन्हाळा, चुकीचा आहार आणि ताणतणाव यामुळे शरीरातील तापमान वाढते. आयुर्वेदात याला पित्तदोष वाढणे असे म्हणतात. उष्णता वाढण्याची कारणे कोणती ते आपण पाहूया. नंबर एक, खूप तिखट, मसालेदार, तळलेले पदार्थ. नंबर दोन, चहा, कॉफी आणि मद्याचे जास्त सेवन. नंबर तीन, कमी पाणी पिणे. नंबर चार, उन्हात जास्त वेळ काम करणे. नंबर पाच, मानसिक ताण, राग आणि अपुरी झोप. नंबर सहा, काही कडक औषधांचे दुष्परिणाम. उष्णता वाढल्याची लक्षणे कोणती ते आपण पाहू. डोळ्यात जळजळ, लालसरपणा, लघवी गडद, पिवळी किंवा आग होणे, चेहऱ्यावर पिंपल्स, पुरळ, छातीत जळजळ, ॲसिडिटी, तोंड येणे, तळहात व तळपाय जळजळ, जास्त घाम येणे, चक्कर येणे अशी वेगवेगळी कारणे असू शकतात. उष्णता कमी करण्याचे सोपे उपाय आपण पाहू. सब्जा बी म्हणजेच वाळा पाणी रात्री भिजवून सकाळी प्या, शरीर ते थंड ठेवते. नंबर दोन, नारळ पाणी सकाळी किंवा दुपारी घ्या, इलेक्ट्रोलाइट्स मिळतात. नंबर तीन, ताक जिरेपूड आणि सैंधव मीठ टाकून जेवणानंतर घ्या, यामुळे शरीराला थंडावा मिळतो. नंबर पाच, पुरेसे पाणी प्या. दिवसाला किमान तीन ते चार लिटर पाणी प्यावे. शीतली प्राणायाम, जीभ नळीसारखी करून श्वास आत घ्या आणि नाकाने सोडा. काही महत्त्वाच्या टिप्स. सकाळी लवकर उठा, थंड हवा शरीर शांत करते. सुती कपडे वापरा. सात ते आठ तास शांत झोप घ्या. महत्त्वाची सूचना म्हणजे जर सतत चक्कर येत असेल किंवा लघवीत रक्त दिसत असेल तर घरगुती उपायांवर अवलंबून राहू नका, त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशीच आरोग्य विषयक माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या आणि निरोगी रहा.